तुमचा गट पहा, आमचा गट पहा, आमच्या गटातील गावाची आकडेवारी पहा तुम्ही मतांची. या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आमच्या गटाने कायम हे वैचारिक पातळीचं राजकारण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा अब्दुल गावाचा आदर्श घेऊन आजूबाजूच्या सुपा परिसरातील नाही, तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण मतदारसंघातील लोकांनी हा विचार केला पाहिजे. असे जे खोटारडे लोक आहेत जे फक्त व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावर चाललेले आहे, यांना तुम्ही गावात येताना प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही आमच्यासाठी केलं का? अनेक ठिकाणी यांनी प्रश्न सोडवण्याच्या प्रश्न निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्या वेळेस लोक लोकसभेनंतर निवडून गेल्यानंतर यांचा सत्कार करायला गेले, लोकांचा यांनी उद्धार केला. सत्कार करायला गेलेल्या लोकांचं सत्काराचं साहित्य त्यांच्या तोंडावर फेकून मारलं. त्याला म्हणायचे तुमच्या गावात आम्हाला मदत भेटली किती? अरे तुम्हाला तुमच्या लायकीपेक्षा लोकांनी खूप जास्त दिली. तुम्हाला विचारायचा अधिकारच नाही त्याला. आधी लोकांचे प्रश्न सोडवा, लोकांसाठी काहीतरी करा आणि मग त्याला विचारा तुम्ही आम्हाला किती मदत दिली.